सकाळी उठल्या उठल्या पहिलं पाऊल टाकताना टाचेत खूप जास्त वेदना होत आहेत, एवढ्या की आपल्याला उठून चालणं देखील नको वाटतंय, असं होत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी Dr. Mayuri from Dr. Mayuri's physiotherapy clinic. बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की आम्हाला सकाळी उठल्या उठल्या खाली पाय ठेवताना दुखतं, खूप वेळ बसून उठून चालायला लागल्यानंतर टाचेमध्ये वेदना होतात, सुई टोचल्यासारखं वाटतं किंवा टाचेच्या आजूबाजूच्या भागाला दुखतं. अगदी काही काही जणांना तर ते दुखणं काफपर्यंत म्हणजेच आपल्या पोटरीपर्यंत देखील येतं. सुरुवातीला आपण काय करतो, ठीक आहे माझं खूप उभं राहणं असेल, माझं चालणं खूप होतं, माझं हेवी वर्क आहे, त्याच्यामुळे माझी टाच दुखत असेल म्हणून आपण दुर्लक्ष करतो. खूप खूप तर गरम पाण्याचा शेक घेतो आणि अगदीच असह्य झाल्यावर डॉक्टरांना दाखवून पेनकिलरच्या गोळ्या चालू करतो. पण मग ह्याच्याने दुखणं किती दिवस थांबतं? अगदीच टेम्पररी, थोड्या दिवस, जेवढ्या दिवस तुम्ही गोळ्या घेताय तेवढ्या दिवस निश्चित तुमचं दुखणं थांबतं आणि नंतर मात्र परत टाचदुखी सुरू होते. आणि नंतर हळूहळू हे फक्त टाचदुखीपुरतं मर्यादित राहत नाही, तर तुमची टाच दुखायला लागते म्हणून तुमचं शरीर कॉम्पेन्सेट करायला जातं आणि तुमचं बॉडी वेट जे आहे ते गुडघ्यांवरती जास्त येतं, कमरेवरती जास्त येतं. त्याच्यामुळे हळूहळू गुडघ्यांचं दुखणं, कमरेचं दुखणं, हिप पेन या गोष्टी देखील तुम्हाला मागे लागू शकतात. आणि ह्याचं अजून एक नुकसान काय होतं की आपण ज्या एक्सरसाइजेस करत असतो, युजली वॉकिंग एक्सरसाइजेस म्हणा किंवा काही जम्पिंग ॲक्टिव्हिटीज, काही स्पोर्ट्स खेळत असतो, तर या ॲक्टिव्हिटीज कमी होतात, एक्सरसाइज कमी व्हायला लागतो आणि मग इतर बॉडीच्या पार्ट्सवरती देखील त्याचं अफेक्शन होतं. त्यामुळे ह्या टाचेच्या वेदनेकडे दुर्लक्ष करू नका. सुरुवातीला तुम्हाला फक्त सकाळी उठल्या उठल्या दुखेल, नंतर मात्र अगदी तुम्ही थोडा वेळ बसून जरी उठलात तरी टाच दुखायला लागेल, चालणं देखील मुश्किल होईल. त्यामुळे लवकरच सावधान व्हा. याच्यावरती फिजिओथेरपी हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे, त्याच्यामुळे लवकर फिजिओथेरपिस्टना भेटा. तर याच्यामध्ये काय केलं जातं, तर बेसिकली सुरुवातीला तुमच्या पेन इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी काही मशीन ट्रीटमेंट्स घेतल्या जातात आणि नंतर सोपे छोटे टाचेसाठी महत्त्वाचे व्यायाम चालू केले जातात. ही टाचदुखी का होते, तर आपल्या टाचेवरती एक फेशिया असं आवरण असतं, त्याला आम्ही plantar fasciitis असं म्हणतो. आणि तो फेशिया कधीतरी ताणला जाऊन किंवा त्याला कधीतरी इंजुरी होऊन किंवा कधीकधी त्याच्या ओव्हरयूजमुळे देखील त्याला इजा होते आणि त्याच्यावरती सूज येते, त्यामुळे हे दुखणं येतं. म्हणून फिजिओथेरपीमध्ये आधी आम्ही त्याच्यावरची सूज कमी करतो, जेणेकरून त्याच्यावरचं पेन कमी होईल आणि मग एक्सरसाइजेस चालू करतो. आणि निश्चित फिजिओथेरपीनी आणि काही डूज आणि डोंट्सनी याच्यावरती प्रभावी उपचार तुम्हाला घेता येतात. याच्यासाठी ज्या काही सोप्या सोप्या छोट्या छोट्या एक्सरसाइजेस आहेत त्या 2-3 एक्सरसाइजेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. त्या तेवढ्या तुम्ही 2-3 करा, पण त्या पुरेशा नाही आहेत. ह्या फक्त स्टार्ट करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत एक्सरसाइजेस. बाकीच्या एक्सरसाइजेस तुम्ही एकतर आम्हाला ऑनलाईन कन्सल्ट करा किंवा तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टना भेटा. या एक्सरसाइजमध्ये असं खुर्चीवरती बसा आणि तुमचे दोन्ही पायांचे पंजे वरती घ्या.
छान पूर्ण बोटं देखील तुमच्याकडे ओढून घ्या. हे 10 वेळा करा. त्याच्यानंतरच्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही टाचावरती करा. रिलॅक्स. परत वर खाली. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला एक टेनिस बॉल वापरायचा आहे. तो टेनिस बॉल तुमच्या पायाखाली, फुटखाली असा ठेवून तुम्हाला त्याच्यावरती रोल करायचा आहे. स्पेशली टाचेचा पार्ट तुम्हाला असा छान रोल करायचा आहे. त्याच्याने फेशिया रिलीज व्हायला मदत होते. या बॉलच्या ठिकाणी तुम्ही वॉटर बॉटल देखील वापरू शकता. ती वॉटर बॉटल तुम्हाला छान फ्रीजरमध्ये ठेवून गार करायची आहे आणि मग त्याच्याने तुम्हाला रोल करायचं आहे.